Beed lok sabha मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार Karuna dhananjay munde या आपल्या कडा शहरामध्ये आलेल्या आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. हा मॅडम, काय सांगणार आहेत? आज आपण स्वराज्य शक्ती सेनेच्या वतीने आपण निवडणुकीला उभे राहिले आहेत, काय विजन आहे?
नमस्ते, मी Karuna dhananjay munde, स्वराज्य शक्ती सेना पक्ष आहे ज्याची मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि स्वतः उभे राहिली आहे. पूर्ण मराठवाडामध्ये 4 सीटं उभे केलेली आहे, उस्मानाबाद, लातूर, परभणी आणि बीड. बीडमध्ये मी स्वयं उमेदवार आहे. हिरा चिन्ह आहे, 6 नंबरचा बटन आहे. भरभरून मतांनी मला विजयी करा आणि पूर्ण महाराष्ट्राला एक नवीन दिशा देण्यासाठी मी उभे राहिली आहे आणि पक्ष उभा केलेला आहे. क्योंकि जरी मी जिंकली बीडमधून, बीडची जनताने मला संधी दिली तो पूर्ण बीडच्या नाही किंवा पूर्ण महाराष्ट्राचा मी विकास करू शकते. क्योंकि आजपर्यंत मी असंच लोकांच्या समोर फक्त मतदान मागण्यासाठी आलेली नाही आहे. मी आज 3 वर्षापासून ग्राउंड लेवलवरती खूप काम केलेले आहे आणि लोकांनी खूप सराहना केलेली आहे. सगळे बघू शकता आणि सगळ्यांनी बघितलेला पण आहे. 3 वर्षापासून लोक बघताय की करुणाताई काय काय काम करते, कोणत्याही पदावर न असताना लोकांच्यासाठी खूप तळमळतानी काम करून दाखवलेले आहे. त्याच्यासाठी मी आज लोकांच्या समोर मतदान मागण्यासाठी आलेली आहे आणि असा शपथपत्र पण करून दिलेला आहे की जरी मी जिंकली तर 5 वर्ष माझी जे 4 लाख पगार असणार आहे, पगारमधून मी 1 रुपया घेणार नाही आणि पूर्ण पगार बीडची जनताची सेवामध्ये लावणार आहे आणि पेन्शन पण बीडची जनताला मी देणार आहे आणि पदावर असताना 1 रुपयाची सुद्धा प्रॉपर्टी खरेदी करणार नाही, ज्याने करता लोकांची निधी, लोकांची योजना लोकांपर्यंत पोहोचेल. नहीं तो क्या होता है, 5 वर्षमध्ये आमदार खासदार जे होतात ते 5 वर्षमध्ये 25,000 कोटीच्या मालिक होतात, पण जे गोरगरीब जनता आहे ते तिकडेचे तेच मुद्दे तेच नेता आणि तेच जो उद्देश रहता है वो खत्म हो जाता है, उनको उनकी निधि नहीं मिलती है. इसके लिए मैंने इतना बड़ा शपथ पत्र करके दिया है और लोगों के मुद्दे लेके मैं जनता के बीच में आई हूँ.
आपण संपूर्ण मतदारसंघात फिरत आहात, जनतेचा कसा प्रतिसाद आहे?
जनतेचा प्रतिसाद तो इतका आहे, इतका आहे की मला असं वाटतं की आता माझी जीत झाली आहे. असं खूप भरभरून प्रतिसाद, क्योंकि माझ्याकडे लोकांच्यापर्यंत पाणी टँकर पोहोचवण्यासाठी पैसा आहे, लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी पैसा आहे, पण माझ्याकडे मोठी मोठी सभा घेण्यासाठी पैसा नाही आहे.
आणि लोकांना खोटे नाटे वादे करण्यासाठी माझ्याकडे पैसा नाही आहे. तो मी रोडवर प्रचार करते आणि रोड शो करते. सगळे पूर्ण 9 तालुक्यामध्ये पोहोचली आहे मी. प्रत्येक दिन एक दिन एक तालुका घेते आणि प्रत्येक तालुक्यामध्ये मी रोड शो करते आणि रोडवरतीही माईक घेऊन मी प्रचार करते. तो तुम्ही बघू शकता आता पण किती भीड आहे. आणि मागे ते चौराह्यावर आपण सभा घेतली, तिकडे पण रोडवरती 500-500 हजार हजार लोक थांबून मला भाषण ऐकतात. तर तो खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप प्रतिसाद मिळतोय. लोक थांबून थांबून मला म्हणताय की नाही ताई, तुम्हालाही मतदान करणार, तुम्हालाही मतदान करणार, तुमच्या अलावा कोणती पर्याय नाही आहे. क्योंकि सगळ्यांना माहिती आहे राष्ट्रवादी आणि bjp एकच आहे, वेगळी नाही आहे. आणि जरी वेगळे होते तर मोठे मोठे मुद्दे लोकांच्या समोर लाते है नाही. जरी बजरंग सोनवणे आणि पंकजाताई वेगळे होते तो एकमेक जे केलेलं आहे, आज बजरंग सोनवणे भाऊ वेगळे होते तो चिक्की घोटालेवर बात करत होते आणि पंकजाताई वेगळी होती तो चंदन घोटाला जो हुआ है अभी त्याच्यावर बोलत होती, है ना. आणि आज हे लोकांनी, बीडची जनतानी हे लोकांना 30-30 वर्ष दिलेले आहे, खूप मोठा प्रतिसाद दिलेला आहे. आपले बजरंग भाऊ जिल्हा परिषदमध्ये होते अध्यक्ष. मी धनंजय मुंडेची 25 वर्षापासून बायको आहे, मला सगळं माहिती आहे.
सर, मॅडम, हेच कन्फ्यूज आहे की आपले ननंद पंकजाताई आज उभा आहेत आणि आपणही उभा राहिलात, कसं नेमकं?
नाही, पंकजाताई उभे आहे आणि पण जे आहे आज मी कोणती आपले ननंदच्या विरोधात मी उभे राहिली नाही आहे. मी जनताची हे आहे, जनताची प्रतिनिधी आहे. मी जनताचं प्रतिनिधित्व करते, क्योंकि आज मला सगळ्यांना माहिती आहे मला कोणत्याही नेत्याच्या पाठबळ नाही आहे. आणि बीडमधून मी बीड सोडून जाऊ त्याच्यासाठी खूप प्रयत्न केले हे लोकांनी. 2 वेळे मला जेलमध्ये टाकला गेला, येरवडासारखे जेलमध्ये मला 45 दिवस ठेवला गेला, है ना. बडे बडे अपराधी सोबत मला ठेवला गेला. पोलीस लोकांनी ज्या वेळे मला पोलीस परलीमध्ये जेलमध्ये टाकला गेला होता, पोलीसवाले लोकांनी माझ्यासोबत मारहाण केली होती. त्यावेळे पोलिसनी मला खूप मारलं होतं त्यावेळे, तरी पण मी बीड सोडलं नाही. आणि आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मला माझ्यासोबत 4 महिन्यापूर्वी सगळ्यांना माहीत आहे, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दीपा मुधोळ मुंडे मॅडम समोर त्यांच्या केबिनमध्ये माझ्यासोबत त्यांच्या गुंड गँगनी मारहाण केली, तरी पण मी बीड सोडला नाही. माझी गाडी फोडली तरी पण मी बीड सोडला नाही. मी एकच सांगितली त्यांना, ज्या लोकांनी माझ्यासोबत मारहाण केली, मैंने बोला मेरे मुंह पे मत मारो, मेरे को मारो मत, मुझे काट काट के मेरे टुकड़े करके फेंक दो, तब भी मैं यहाँ से जाने वाली नहीं हूँ. तुम यदि मर्द हो तो ऐसा करो, नहीं तो मैं तो मर्द हूँ, मैं यहीं रहने वाली हूँ.
ऐसे इन लोगों की जो घाण है, ये घाण हटाने की जो मैंने जिम्मा लिया है वो मैं पूरा करके रहूंगी. तो मेरी लढाई जो है, और आज ये सिर्फ माझ्यासोबत नाही झालेला आहे, खोटे केस आणि हे सगळी बलजबरीतून लोकांची जमिनी हडपणं, गुंडगर्दी करणं, हे फक्त माझ्यासोबत नाही झालेलं आहे, हे खूप लोकांच्या सोबत झालेलं आहे. आणि त्याच्या माध्यमातून आज लोकांनी मला सांगितलं, ताई काय पण होऊ द्या, बीड सोडू नका, तुम्ही माघार घेऊ नका. आता पण मला मोठी मोठी ऑफर होती, सगळ्यांना माहिती आहे बीडची जनताला पैशाचं राजकारण असते इकडे. 5-5 कोटी 10-10 कोटीची ऑफर मला आता पण आहे, हेलिकॉप्टर सगळे bjp ticket देते, सगळे ऑफर आहे, तरी पण मी बीड सोडला नाही. स्वतःचा पक्ष काढलेला आहे मी, 3 वर्ष झाले, 3 वर्षापासून मी लागलेली आहे पक्षातून, आत्ता नाव आणि चिन्ह आपलं आलेलं आहे.
परंतु एनडीएचा नारा आहे 400 पार, कशाच्या जोरावर?
कशाच्या जोरावर? ईव्हीएमच्या जोरावर.
ईव्हीएम अनेक ठिकाणी फोडलेले आहेत.
हा, आणि ऐका ऐका, ईव्हीएमच्या जोरावर आणि बलजबरी करून जे पक्ष फोडले आहे आणि मोठे मोठे राजकारणी, मोदीजींनी 2 महिनेपूर्वी सांगितलं होता, अजितदादांनी 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा करा, आम्ही त्यांना जेलमध्ये टाकू, आणि अर्थमंत्री केला, 35,000चे बँक घोटाळ्यामध्ये त्यांना क्लीन चिट दिली. अरे चोरच्या हातामध्ये तिजोरीची चाबी देण्याची ताकद फक्त bjp करू शकते, क्योंकि बीजेपीला मतदाता राजाची काय पडली नाही आहे. पण त्यांनी असं काय मिळालं आहे हे लोकांनी, जे लोकांना मतदार राजाची भीती काय नाही, मला कळत नाही.
मॅडम, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, कांद्याची निर्यात बंद आहे.
तेच सगळे मुद्दे घेऊन पिकाचा भाव नाही आणि शेतकरी लोकांना जे विमाचा पैसा नाही मिळाला, पीक विमाचा पैसा नाही मिळाला, 2-2 वर्ष झाले पीक घरामध्ये सडत आहे, कापूस घरामध्ये सडत आहे, सोयाबीन घरामध्ये सडत आहे. शेतकरी ते बघून बघून आत्महत्या करतात. 1,02,000 शेतकऱ्यांची आत्महत्या झालेली आहे या वर्षात.
याला जबाबदार कोण?
पालकमंत्री और कोण कोण होणार? पालकमंत्री आणि बीजेपीची सरकार ये आणि हे राष्ट्रवादी, हे घाणेरडे राजकारणी लोक हे सगळे, आणि युवा बेरोजगार आत्महत्या वाढत चालली आहे, ज्याच्यामुळे आपली बहन बेटी विधवा होत चालली आहे. तुम्ही बघा, रेड कार्ड निकाला, किती जवान बहन बेटी विधवा है. क्या बीतती होगी उन माँ बाप पे, क्या बीतती होगी उन भाइयों पे, जब अपनी विधवा बहन को घर में जिंदगी भर रोते देखते होंगे.
मणिपूर सारख्या ठिकाणी महिलांना विवस्त्र धिंड काढली.
हा, तेच तो होणार ही ना. अरे मणिपूर काय, मणिपूर काय, परलीमध्ये काय झाला होता माझ्यासोबत? फक्त मेरे कपडे नहीं उतारे गए थे, बाकी पोलीस वालों से एक मंत्री, जरी एक मंत्री स्वतःची बायकोला पोलीसमध्ये देऊन त्यांची बायकोची गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवू शकता आणि पोलीसवाले लोकांना सांगू शकत होता की माझी बायकोला खूप मारहाण कर, बीड सोडून जाय, त्याच्यासाठी खूप मारहाण कर. पोलीसवाले जरी एक मंत्रीची बायकोला इतकी बुरी तरीके से मारू शकते तो तुमच्यासारखे लोकांची काय अवस्था होऊ शकते?
शेवट चॅनलच्या माध्यमातून सुज्ञ मतदारांना काय संदेश देणार?
मतदाराला मी एकच संदेश देणार आहे, जे धाडस मी दाखवलेला आहे, मी तो आज अपने सर पर कफन बांध के चल रही हूँ, है ना. मला मराठी पण येत नहीं होती, सब लोगों को मेरी मराठी भी अजीब सी लगती है, पण मी शिकलेली आहे. आता आता तुमचे प्यारचे साठी, क्योंकि 13 कोटी जनताला मी हिंदी बोलू शकत नाही, पण त्यांच्यासाठी मी मराठी शिकू शकते. आता मी मराठी पण शिकली आहे तुमच्यासाठी. सगळं मी करणार. मी तन मन धनाने पूर्ण लोकांची सेवामध्ये लागली आहे. जरी तुम्हाला असं वाटते की हे घाण जे पसरलेली आहे, जे माज, जे राजकारणी लोकांच्या डोक्यामध्ये जे माज चढलेला आहे, स्वतःची बायकोला, गोरगरीब जनताला, कार्यकर्ता लोकांना, बबन गित्ते, शिवराज बांगर लपून ठेवली नाही आहे गोष्ट. सगळ्यांना माहिती आहे, खोटे केसमध्ये जेलमध्ये टाकला गेला त्या लोकांनी. आणि प्रकाश मुंडे, हे सगळे खूप लिस्ट आहे माझ्याकडे आणि पुरावे आहे माझ्याकडे, केसे लोकांनी, गोरगरीब लोकांनी जेलमध्ये टाकला गेला. प्रकाश मुंडे, एक महिला गीता मुंडे उभे राहिली होती, फक्त जिंकली सरपंचमध्ये. अरे काय दोष होता? एक गोरगरीब व्यक्ती सरपंच नाही होऊ शकता का हे मोठे राजकारणीच्या समोर? पण त्यांचे नवरेवर, प्रकाश मुंडेवरती हे केस टाकला अट्रॉसिटीचा. मला रात्री 2 वाजता कॉल आला की ताई, मी काय करू? मैंने बोला, आपके ऊपर केस करा है, मैं देखती हूँ क्या करेंगे अभी. तो ऐसी सब जो घाणेरडी गोष्ट आहे, जेलमध्ये झुटे केसमध्ये लोकांचे टाकणे की कार्यकर्ता की, अरे कार्यकर्ता बी कधीतरी तर नेता झाला पाहिजे ना. तो त्याच्यासाठी मी हे पाव उचललेला आहे आणि जे धाडस मी दाखवलेलं आहे, जे शक्ती मी दाखवलेली आहे, कोणी करणार नाही. अशी क्रांती पुढे होणार नाही, ना भूतो ना भविष्यती. जरी बीडची जनताला काहीतरी माणुसकी आहे आणि तुम्हाला वाटते की शेतकरी लोकांना, महिलांना, सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे, जरी तुम्हाला असं वाटते तर तोंडी प्रचार करा. सगळे माउथ पब्लिसिटीतून जरी आम्ही एक पिक्चर, सैराट सारखी पिक्चर आम्ही 150 कोटीपर्यंत पोहोचवू शकते माउथ पब्लिसिटीतून, तो ये सत्ताधारी लोकांना मजा चखावणं काय मोठी गोष्ट आहे? एक करुणाताईला मतदान करू शकत नाही का? आणि मला पण असंच मतदान करू नका. माझे फेसबुक, इंस्टाग्रामवरती जा आणि पूर्ण माझे 3 वर्षाचे काम बघा, नंतर तुम्ही मतदान करा. असंच करू नका.
आपलं निवडणुकीचे चिन्ह?
माझ्या निवडणुकीचे चिन्ह 6 नंबरचा बटन आहे, हिरा चिन्ह आहे. हिरेवरती सिक्सर मारा आणि नवीन उमेदवाराला नवीन लोकसभावर बसवा, ज्याच्यामुळे तुमच्या जीवन नवीन होईल. नाही तो तेच नेता, तेच घाण, तेच मुद्दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चितच एकंदरीत या होत्या स्वराज्य शक्ती सेनेच्या उमेदवार करुणा dhananjay munde आणि यांनी आता सांगितलेलं आहे, येत्या 13 तारखेला 6 नंबरच्या हिरा या चिन्हासमोर बटन दाबा आणि मला संसदेत पाठवा, नसता पुन्हा या देशावर गुलामगिरी हिटलरशाही आल्याशिवाय राहणार नाही, असंच आव्हान या ठिकाणी करुणा मुंडे यांनी तेज वार्ताशी बोलताना दिलं आहे. कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, Tejwarta news, कडा आष्टी.
A1 Graphics and Video Editing Services. आमच्याकडे सर्व प्रकारच्या आकर्षक सोशल मीडिया डिझाईन करून मिळतील, जसं की आभार बॅनर, जयंती बॅनर, सुविचार बॅनर, दुकानासाठी कार्ड, लग्नपत्रिका, पुण्यतिथी इमेज, सण उत्सव इमेज, वाढदिवस व्हिडिओ, लग्न video, logo, 3D business, श्रद्धांजली इमेज, इलेक्शन इमेज, पुण्यस्मरण इमेज, वाढदिवस image, hotel menu list image. लवकरात लवकर ऑर्डर करा. संपर्क रिजवान सय्यद, मोबाईल नंबर 9112330252. त्याचसोबत मंथली पॅकेज स्वीकारले जाईल.